इंदिराजींच्या काळात, नेहरूजींच्या काळात पुतळे उभे झाले. कुठल्याही वादळामध्ये महाराष्ट्रात एकही पुतळा छत्रपती शिवरायांचा पडला नाही. खरं तर काय म्हणतात, अरे एक नारळ सुद्धा पडत नाही. मुख्यमंत्री सांगतात पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगाने वारे होते. आता काय अकलेचे तारे होते, नारळ तरी तिकडची ताटपत्री उडली नाही आणि हे सांगतात पुतळा पडला. वाचाळवीर.
महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना जे औरंगजेबाला करता आलेलं नाही, आज दुर्दैवाने त्याच महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारी लोकांनी उभा केला आणि तो पडला. या सरकारची शरम एवढी मारली गेली की या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना देखील त्यात भ्रष्टाचार केला.
इंदिराजींच्या काळात, नेहरूजींच्या काळात पुतळे उभे झाले. कुठल्याही वादळामध्ये महाराष्ट्रात एकही पुतळा छत्रपती शिवरायांचा पडला नाही. खरं तर काय म्हणतात, अरे एक नारळ सुद्धा पडत नाही. मुख्यमंत्री सांगतात पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगाने वारे होते. आता काय अकलेचे तारे होते, नारळ तरी तिकडची ताटपत्री उडली नाही आणि हे सांगतात पुतळा पडला. वाचाळवीर.
महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना जे औरंगजेबाला करता आलेलं नाही, आज दुर्दैवाने त्याच महाराजांचा पुतळा भ्रष्टाचारी लोकांनी उभा केला आणि तो पडला. या सरकारची शरम एवढी मारली गेली की या सरकारने छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करताना देखील त्यात भ्रष्टाचार केला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.